काल उल्हासनगर कॅम्प क्रमांक पाच परिसरातील कैलास कॉलनी दत्त मंदिराजवळ भारत दुसेजा नामक इसमाला कैचीच्या साहाय्याने भर रस्त्यात रात्री साडेदहाच्या सुमारास त्याची निर्घृण हत्या करण्यात आली होती. यावेळी हिललाईन पोलीस ठाण्याच्या पोलीस अधिकाऱ्यांनी तपास यंत्रणेच्या साहाय्याने अवघ्या पाच तासात आरोपी गौरव उडानशिवे याला अटक केली असता त्याला न्यायालयात हजर केले. न्यायालयाने त्याला एकोणतीस ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. हा वाद पूर्ववैमनस्यातून झाल्याचे समजले.
दिनांक चोवीस दहा दोन हजार चोवीस रोजी महेश्वरी हॉस्पिटलजवळ रस्त्यावर अ, इसम नामे अ, भरत श्यामलाल दुसेजा, वय चाळीस वर्षे, यास अ, गौरव किरण उ- उडानसुये यांनी जुन्या व- वादाचा वरून त्यास अ, कैचीच्या साहाय्याने वार केलेले आहेत. सदर याच्यामध्ये जो किरण भरत श्यामलाल दुसेजा आहे तो मयत झालेला आहे. सदरबाबत हिललाईन पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर सातशे बावन्न ऑब्लिक चोवीस बी एन एस कलम तीनशे एकशे तीन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपित गौरव किशन उडानशिवे याचा तात्काळ आम्ही पोलीस पार्टी, वेगवेगळ्या पोलीस पार्टी करून त्यास अ, पाच तासाच्या आत गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. सदर आरोपित यास माननीय न्यायालयामध्ये हजर केला असता त्याची दिनांक एकोणतीस दहा दोन हजार चोवीसपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मिळालेली आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहोत. आरोपींनी या अगोदर आरोपी तीनशे त्रेसष्ट एक अल्पवयीन मुलीला त्यांनी पळून नेलेलं होतं. सदर गुन्ह्यामध्ये त्याला यापूर्वी अटक करण्यात आलेली आहे. नाही, आत्तापर्यंत काही तपासामध्ये असा आर्थिक देवाणघेवाणची काही बाब समोर आलेली नाही. अ, गुन्ह्याचा तपास आता चालू आहे. गुन्ह्याचा तपास क्राईम पी I Shri Kailase साहेब करत आहेत.